The Daily Update News. मरण यातना भोगलेल्या प्रेग्नंट माकडीणीच्या मृत्यूनं हलले संवेदनशील मन, वन विभागाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध. यवतमाळच्या वीर वामनराव चौकात विजेच्या रोहित्रावर अडकलेल्या दोन माकडांचा MH 29 helping hand टीमनं जीवाची बाजी लावून यशस्वी रेस्क्यू केला. मात्र विजेच्या धक्क्यानं गंभीर जखमी झालेल्या गर्भवती माकडीणीला वेळीच उपचार मिळाले नाहीत आणि ती आपल्या पोटातल्या पिल्लांसह तडफडत दगावली. ही केवळ एका मुक्या जीवाची मृत्यू नाही, तर माणुसकी आणि जबाबदार संस्थांच्या अपयशाची शोकांतिका आहे. रेंज ऑफिसर अमर सिडाम आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेळकाढूपणा केला नसता, तातडीनं मदत केली असती तर हा जीव वाचू शकला असता. एका नव्या जीवनाचा अंकुर फुटण्याआधीच खुडला गेला आणि याला जबाबदार कोण? या घटनेनं कृषी तथा वन्यजीव अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे आणि MH 29 helping hand वन्यजीव संघटनेच्या सक्रिय सदस्यांचे संतप्त मन हेलावले. त्यांनी वन विभागाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. वन्यजीव रक्षणाच्या जबाबदारीवर कोणतंही लक्ष देत नसल्यानं त्यांनी शासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली. निसर्गप्रेमींची मागणी: यवतमाळमध्ये तातडीनं वन्यजीव उपचार केंद्र सुरू करा. वन्यजीवांसाठी त्वरित वैद्यकीय सुविधा उपलब्ध कराव्यात. निष्क्रिय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी. विद्युत रोहित्र आणि इतर धोकादायक ठिकाणी सुरक्षा व्यवस्था करावी. प्रतिनिधी सय्यद मतीन.
तासच लागेल ना, कारण कसं नाही, तुम्ही आता बसून होतो. हो ना, 3-4 आधी बरोबर आहे. मी तुला एक घंटा म्हणलं ना, 3-4 बरोबर लेट आहे. ठीक आहे, ठीक आहे. निघत जात आहे का? ठीक आहे.
झालं का?
ते हा तेच
मी काय म्हणतो सर, काल रेस्क्यू केला, इथं दोन माकडी आणल्या, एक छोटं बाळ होतं ते वाचलं प्राथमिक उपचारानंतर. सेकंड महत्वाची गोष्ट काय झाली, जी माकडी होती ती प्रेग्नंट होती, तिला उपचारासाठी आपल्याला वर्ध्याला रेफर करायचं होतं, पण फॉरेस्टच्या माध्यमातून ही गोष्ट झाली नाही, ती मेली. त्याला जबाबदार कोण आहे?
सर, कसं तिला इकडे शॉक लागलेला होता.
शॉक लागला, पण उपचार आम्ही रेस्क्यू केला ना सर, जीवाच्या म्हणजे आकांतानं आम्ही तिला वाचवलं ना.
हो हो, मला मान्य आहे. हो, तुम्ही दवाखाना केला हे मान्य आहे मला.
मग बरोबर आहे की नाही?
हो,
दवाखाना केला, सगळ्या गोष्टी केल्या, आम्ही तिला
तो अर्ज केला का तुम्ही आता?
पण तो 15 मिनिटातच हो, मला
इथपर्यंत पोहोचवलं.
त्याचा आजच
15
सांगितलं 15 मिनिट.
मी काय म्हणतो,
मिनिटात नाही सर, ती पॉसिबलच नाहीये.
तुम्हाला म्हटलं की आपण ना हे असं करायचं, प्रतिवर्ष विषय इकडं द्यायचा.
पहिलीच गोष्ट काय आहे आमची, आम्ही आणल्यानंतर कमीत कमी एक घंटा आम्हाला इथे टाइमपास केला जाते. तेव्हा साहेब येन, डिझेलचे पैसे then, तेव्हा तुम्हाला जाय.
बरं आता काय, हां, पण आपली गाडीचे डिझेल लागलेच ना, विना डिझेलची गाडी विना डिझेलची गाडी कसं जाणार आहे?
मग पहिले अवेलेबल करायला पाहिजे, अवेलेबल आधी करायला पाहिजे ना. फिरायला जायला गाड्या नेते, वारंवार गाड्या दिसते आम्हाला त्या RRT.
वेळेवर वेळेवर
आम्ही कधी काय म्हणत
बाकी
हो ना.
नाही,
हो,
गोष्टीसाठी गाड्या तुमच्या
पर्सनल कामाला ते गाड्या वापरते शासनाच्या, आम्ही काय म्हणत नाही.
RRTची एकच गाडी आहे आपल्याकडे. हो, माहीत आहे मला. हां
बाकी गोष्टीसाठी डिपार्टमेंटच्या गाड्या अवेलेबल होतात.
हां.
हा, सगळ्या लोकांना व्यवस्थित पगार आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपलं डिपार्टमेंट वन्यजीवासाठी प्रामुख्याने यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये काम करत असताना सुद्धा वन्यजीवांचा ज्या हालअपेष्टा होतात, हे पोरं पोटतिडकीनं काम करतात सगळे पोरं, यांच्या प्रश्नांना उत्तर जर या ठिकाणी भेटत नसेल तर आम्ही काम कोणासाठी करायचं?
सिडाम साहेबांना मी तीन कॉल केले, त्यांनी एक कॉल सुद्धा रिसिव्ह केला नाही. एक अधिकारी या नात्यानं त्यांचं काम आहे की बाबा काय झालं सांग, काय अडचण आहे तुमची. एक फोन सुद्धा जर तुम्ही रिसिव्ह करत नसाल तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा, हा आमचा प्रश्न आहे. आमची याच्यात चूकच नाहीये. 100% डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट या गोष्टीसाठी जबाबदार आहे म्हणजे आहे. आणि आमची मागणी राहील, वनसंरक्षक साहेब असतील, वनमंत्री असतील, डिस्ट्रिक्ट कलेक्टर असतील, की सदर व्यक्तीवरती कार्यवाही करण्यात यावी आणि व्यक्तीला कनेक्टेड असलेले कर्मचारी यांच्यावरती सुद्धा कार्यवाही व्हावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. या संदर्भात तुम्ही काही करणार ना हे आम्हाला कल्पना आहे, मान्य सुद्धा आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचा निषेध असो. अमर सिडाम मुर्दाबाद! अमर सिडाम मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! वन विभाग मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! अमर सिडाम मुर्दाबाद! अमर सिडाम मुर्दाबाद! अमर सिडाम मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद! फॉरेस्ट डिपार्टमेंट मुर्दाबाद!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.